हॅलो, कधीतरी असं वाटते की आपल्याला स्वयंपाकच करावा नाही वाटत. असं वाटते की कोणीतरी आपल्याला आयतं दिलं तर ठीक, पण प्रत्येकाच्या नशिबात राहत नाही तसं. चला, असंच मी एक तुम्हाला पटकन करून देणार आहे आणि झटपट आणि चविष्ट आणि पटकन होणारा. इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला तुम्ही कोणतेही घ्या, जे तुमच्याकडे असेल ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि ते तांदूळ नाही का आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता मी पाणी टाकलेलं आहे, थोडं चोळून घ्यायचं आपल्याला आणि हलक्या हाताने चोळायचं आणि पाणी आपल्याला निथरून घ्यायचं आहे. आता असं दोन वेळा पाणी टाकून मी हे पाणी फेकून देणार आहे आणि दहा मिनटं आपल्याला असेच हे तांदूळ रेस्ट करायला ठेवायचे, पाणी काढून घेतल्यानंतर. आता त्यामध्ये आपल्याला टमाटर घ्यायचे आहे. आता टमाटर चांगले लालसर टमाटर घ्यायचे आणि आपल्याला बारीक असे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. इथे मी दोन टमाटरचा वापर केलेला आहे. आता टमाटर चिरून झाले आणि कांदासुद्धा आपल्याला आता एक कांद्याचा वापर केला आहे. कांदा आपल्याला उभा असा चिरून घ्यायचा आहे, पातळ जाडसर थोडा उभा असला तरी असा चिरून घ्यायचा. आता कांदे चिरून झाले आणि आपला एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घ्यायची. बटाट्याची साल काढणे खूपच अवघड वाटते मला कधी कधी. आणि बटाट्याचे सुद्धा आपल्याला थोडे असे फोडी करून घ्यायचे आहे. तिन्ही साहित्य आपले चिरून झालेले आहे. आता काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये मी मिरच्या घेतलेल्या आहे, तीन किंवा चार मिरच्या घ्या, थोडेसे लसण पाकळ्या घ्यायचं आणि आवडत असेल तर त्यामध्ये अद्रक थोडंसं टाकून त्याची आपल्याला चांगली बारीकशी अशी पेस्ट करून घ्यायची. आता मिक्सरला लावलं आणि बारीक पेस्ट करून घेतली. सगळं साहित्य आपलं तयार झालेलं आहे. एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं. आता कढईमध्येच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी आपली झाली की लगेच त्यामध्ये जिरंसुद्धा टाकायचं आहे. जिरं मोहरीची चांगली तडतडीत आपल्याला फोडणी व्हायला हवी. आता फोडणी आपली छान झालेली आहे. आता त्याच्यामध्ये एक तेजपान घ्यायचं, थोडीशी विलायची, दोन विलायची आणि लवंगा घेतलेल्या आहे. बाकी कोणतेच मी त्यामध्ये खडे मसाले जास्त वापरले नाही आणि जास्त खडे मसाले मी वापरतसुद्धा नाही. आता कांदासुद्धा आपल्याला त्याच तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा किंचित परतून झाला की लगेच आपल्याला त्यामध्ये बटाटे टाकायचे आहे. कांद्यामध्येच बटाटे छान होऊन जातात आणि बटाटे थोडे झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बाकीचे टमाटरसुद्धा त्यामध्ये टाकलं आहे. आता सगळं आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. मसाले टाकायचे आपल्याला घाई मुळीच करायची नाही. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला आलू आणि टोमॅटोचा मसाले भात करून दाखवणार आहे आणि नंतर त्यामध्ये वाटण टाकायचं. वाटण मात्र नंतर टाकायचं, थोडंसं होऊ द्यायचं, जास्त आपल्याला वाटणसुद्धा जळू द्यायचं नाही, कारण हिरवी मिरचीची टेस्ट आपल्याला त्या मसाले भाताला लागायला हवी. आणि नंतर आपलं ते मसाले टाकायचे. आता हळद टाकायची आपल्याला, तिखट, धने पावडर जे काही असेल ते त्यामध्ये आपल्याला तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये कमी जास्त तुम्ही टाकू शकता. मी इथे तुम्हाला प्रमाण काही सांगत नाही, आपल्या आवडीनुसार. कोणाला खूप तिखट पाय पाहिजे, कोणी खूप फिके खातात, त्यानुसार तुम्ही टाका. आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं काश्मीरी तिखटसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर शेवटी आपल्याला तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर मात्र हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त जोर काढून परतायचं नाही, नाहीतर काय होते तांदूळ असे तुटले जातात आणि तेलावर चांगले होऊ द्यायचे, तरच तुमचा भातसुद्धा मोकळा आणि छान होतो. सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ आपल्या आवडीनुसार त्यामध्ये टाकायचं. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी मसाला भात तुम्हाला करून दाखवणार आहे आणि जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा मिनिटामध्ये कढईमध्ये जरी तुम्ही केला ना, दहा मिनिटामध्ये तुमचा मसाले भात होतो. कुकरमध्ये सुद्धा तेवढाच वेळ लागतो. कुकरमध्ये आपण करतो, परंतु कुकरमध्ये थंड व्हायला वेळ लागते, उलट वेळ लागतो. त्याच्यापेक्षा तुम्ही कढईमध्ये करा, जस्ट तुम्हाला मसाले भात खायला मिळतो. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. पाणी आपल्याला गरम करून टाकायचं आहे. एक चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे काय होते, भात असा मोकळा आणि सुंदर लागतो खायला. आणि नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांनी आपल्याला मधात बघायचं. आता त्याच्यासाठी आपल्याला पापड हवे. मग पापडा मी मुगाचे पापड इथे भाजून घेतलेले आहे आणि आता आपला भातसुद्धा चांगला झालेला आहे दहा मिनिटात आणि गरमागरम भात खायला अतिशय छान मजा येते. आता त्याच्यासोबत थोडा मठ्ठा केलेला आहे मी आणि सोबत लोणचं. अतिशय सिंपल पद्धतीने, कंटाळा आला होता स्वयंपाकाचा खरोखरच, पण मी सिंपल डिश आज बनवली आहे जेवण करण्यासाठी. आजची डिश तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.